नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली येथील माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जबरी चोरी करणारे इसमाची माहिती काढून त्याच्यावर कारवाई करून जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. आणि यावेळी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून तक्षशिला शाळेकडे जाणाऱ्या रोडवरील रामकृष्ण मंदिर परिसरात सापळा रचून निगराणी करीत असताना 2 इसम पोलिसांना पाहून पळून जाऊ लागले आणि त्यावेळी त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता आरोपी सागर सुरेश चौगुले वयवर्ष 33 राहणार जयभीम कट्ट्याच्या पाठीमागे इंदिरानगर आणि सुखदेव सगाप्पा कांबळे वयवर्ष 42 राहणार हनुमाननगर 5वी गल्ली विश्रामबाग यांनी सदर गुन्हा केला असल्याची कबुली दिली. यावेळी माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, माननीय रितू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण यांच्या अध्यक्षतेखाली अनिल ऐनापुरे, अमोल एदाळे, इम्रान मुल्ला, अमोल लोहार, सोमनाथ गुंडे, रुपेश होळकर, अजय बेदरे, विनायक सुतार, संकेत कानडे, सुमित सूर्यवंशी, करण परदेशी, कॅप्टन गुंडवाडे यांनी काम पाहिलं. तालुका प्रतिनिधी उदय मोहिते.